मी गोविंद बालाजी मुंडे राहणार परळी येथील असून मी धनंजय मुंडे साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार दोन वर्षापूर्वी झालेला आहे त्या व्यवहाराशी धनंजय मुंडे साहेब व पंकजा ताई यांचा कुठलाही संबंध नाही हा व्यवहार दोन वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व सा मुंडे कुठे बदनामी करू नये या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी दोन महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे तर त्याला मी आव्हान दिलेले आहे काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल तरी त्यांना माझी विनंती आहे त्या की त्यांनी या प्रकरणाशी धनंजय मुंडेसाहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नागक बदनामी करू नये